वा वा माझ्या बापाच्या सुना. शो म्हणला काय तुम्हाला? वारे वा माझ्या बापाच्या सुना. मला ना आता सगळं माहिती आहे.
कारण कसं आई बाप ना त्या पुण्यात होतं कामाला.
ए काय अबुस्तोडण होतं काय तिकडे?
आता नातं कुठं शिकायला होतं रे.
अरे कारखान्यात कामाला होते तिथे.
हा काय
वारे वा माझ्या बापाच्या सुना, तुम्ही यांच्या नात्याने कोण झाला?
कोण झालो सांगा बरं?
तुमच्या तुम्ही ह्याच्या कोण झालाय का माहिती आहे?
ह्याच्या कोण झालो आम्ही?
तुम्ही मावस बहिणी झाले असते मला. मावस बहिणी नाही,
ए शान,
ए गाढवा, मावस बहिणी नाही, गुरु बहिणी.
गुरु बहिणी
मावस बहिणी गुरु बहिणी. अरे तसं नाही बाबा. वारे वा माझ्या बापाच्या सुना. अरे ह्याच्या हा बायका झाला की तुम्ही मग आता
अरे आम्ही ह्याच्या बायका झालो, बायका.
बायका झाल्या.
आम्ही ह्याच्या बायका झालो.
ए लय भारी चान्स आलाय. होऊ दे होऊ दे, जाऊ दे.
हा
दोन दोन बायका.
अरे दोन दोन बायका.
कसं आहे, मी एकतर आहे ब्रह्मचारी माणूस बरं का, माझ्या गळ्यात माळ आहे, मी ब्रह्मचारी माणूस आहे. हा उगाच काय बी नका मला सांगू. हो
नाही नाही, ते माळा घरी काढून ठेव, मला माळातून काही सांगू नको बरं का.
काय झालं?
ऐक, तू ब्रह्मचारी कशावर म्हणायचं?
अरे ब्रह्मचारीच आहे मी, मला बायांचा वारा नाही.
हा
हा
सकाळी मी आलते का पुण्याहून, ह्याच्या घरी आलते
पुण्याहून आली बर
ए माग बस,
तेव्हा ह्याच्या घरी दोन दोन एक बारकी बारकी लेकर होती, एक मुलगा आणि एक मुलगी.
ए माग बस,
हा होती की.
ती कुणाची होती?
अरे ती बायकोची होती.
बायकोची होती. बायको काय आभाळातून पडली का होय रे? हा बायकोची होती.
ए त्याला म्हणावं चार सहा हे लग्न करून.
कसं आहे, माझ्या बापाने काय सांगितलंय, माझा मुलगा अजून कवळा आहे म्हणले.
हा काय सांगितलं तुझ्या तुझ्या बापाने? सांग, तुझं लग्न कवा करायला सांगितलं?
ए थांबे, आवाज कमी कर.
हा तुझ्या बापाने कवा सांगितलं लग्न करायचं?
काय म्हणला? साठ सत्तर वय झाल्याशिवाय करायचं.
वाचील का, वाचील का तोपर्यंत? हा होय रे.
हुंडा देणार का हुंडा?
म्हातारा तात्यामध्ये जेवण बसलो बाबा.
हा मी हुंडा देणार तुला.
काय देणार?
मी पहिल्या स्टार्टिंगला तुला हुंडा देणार.
काय देणार?
एक हंडा, हंड्याला एक ग्लास, एक चपटी फ्री.
एक हंडा, एक ग्लास, कुठंतरी पड म्हणा बांधाला म्हणजे मिटलंच मांजरगावचं.
आणि मी बी हा हुंडा देणार.
काय देणार रे?
तुला माहिती आहे का असा हुंडा देणार?
काय देणार?
अरे तुला भागे बिने पुढे मी असा हुंडा देणार.
काय देणार?
तुझ्या पाची ए माझा नाही.
आमटी वाटायची का माग?
अरे तुझ्या पाचशी बोटामध्ये सो हा सोन्याची अंगठी देणार.
आमटी आमटी म्हण की मटीची सोन्याची आमटी.
तसं ही बी हुंडा देणार. मी देणार ना.
काय देणार? काय काय?
जरा म्हातारा म्हणा पलीकडून थांब रे तू दाद्या, म्हातारा म्हणा पलीकडून थांब रे.
ए हे काय कुटर नाही,
अरे कुठं
तिला म्हणता येत नाही कुटर कुटर.
कुठं कुठं?
ए बाबा आता बाबा आता
हा
हे तू कीर्तन घाली की.
एवढं तुम्ही देताय ना हो, असं कर. मला काय म्हणायचंय, जरा लांब हो की जरा लांब.
काय नाही, आता बायका व्हायचं म्हणजे जवळ आलं तर चालतंय.
नाही नाही, कसं आहे, असं कर, तुमच्या आई बापाचा विचार कर.
हा